शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक लाँग टर्म करावी का शॉर्ट टर्म करावी, फार महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण 2019-20 नंतर जे ट्रेडर किंवा जे इन्व्हेस्टर शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतायत तर त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा विषय आहे. बघा, शेअर मार्केट, स्टॉक मार्केट ह्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी गुंतवणूक केलेली असेल किंवा म्युच्युअल फंड असतील याच्यामध्ये भरपूर लोकांनी गुंतवणूक केलेली आहे. परंतु काय होतं की आपण या स्टॉक मार्केटला किंवा शेअर मार्केटला तेवढ्या पद्धतीनं समजून घेत नाही. एक तर दोन गोष्टी आहेत. शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट करावी का लाँग टर्म करावी हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, तो मी तुम्हाला समजून सांगतो. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की शेअर मार्केट हे शॉर्ट टर्मसाठी नाहीच आणि बिलकुल नाही. तुम्ही जर 6 महिने, 4 महिने, 10 महिने, 8 महिनेच्या हिशोबाने जर शेअर मार्केट किंवा स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करत असाल तर म्हणजे हे नक्कीच तुम्ही इथं फसल्या जाणार किंवा इथं अडकल्या जाणार. कारण काय असतं की स्टॉक मार्केट एका महिन्यात, 4 महिन्यात तुम्हाला गुंतवून तुमची गुंतवणूक करून घेईल, तुम्हाला तुमचे पैसे इन्व्हेस्ट करायला पण तुम्हाला चांगलं वाटेल. परंतु जेव्हा हे तुमचा वेळ घेत राहील तर त्यावेळेस तुम्हाला ते पॅनिक होते. आणि बरेचसे जे इन्व्हेस्टर आहेत किंवा जे ट्रेडर आहेत, सुरुवातीला त्यांना वाटतं की आपण थोडंसं लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रयत्न करावा. जे लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रयत्न करतात त्यांचा लाँग टर्म म्हणजे 6 महिने, वर्ष असा असतो. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, की जर तुम्हाला म्हणजे इंडियन स्टॉक मार्केटमधून खरंच रिटर्न कमवायचे असतील, तुम्हाला इंडियन स्टॉक मार्केटचं जे सायकल आहे त्याचं जर बेनिफिट घ्यायचं असेल तर तुम्ही कमीत कमी 5 वर्षासाठी पैसे ठेवायला पाहिजे. तुम्हाला म्हणजे असे भरपूर स्टॉक दिसतील, असे भरपूर तुमचे कंपन्या दिसतील ज्या तुम्हाला 5 वर्षात म्हणजे 3 पट, 4 पट होतात, परंतु एक वर्षात त्या कधीच परफॉर्म नाही करत. याचं कारण असं आहे की ती सायकल त्याची असते, त्याची बिझनेस ॲक्विजिशन असतो, एखाद्या कंपनीचं बिझनेस वाढत असतो आणि त्यानंतर त्याचं प्रॉफिट यायला तयार होतं आणि त्यानंतर ते शेअरमध्ये रिफ्लेक्ट होतं. मग ह्याच्यासाठी तुम्हाला सायकलमध्ये बसून राहा, ॲटोमॅटिक तुम्हाला तिथपर्यंत पोचल. नाहीतर काय होतं, आपण शॉर्ट टर्ममध्ये गुंतवतो, पॅनिक होतो, थोडे दिवस वाट बघतो, आपले काही म्हणजे पैसे लावलेले असतात आणि ते लावलेल्या पैसेला येऊपर्यंतसुद्धा आपल्याला म्हणजे बऱ्याचशा वेळेस अडचण येते. म्हणजे आज लावल्यानंतर 6 महिन्यांनी बघितलं तर ते तेवढेसुद्धा मुद्दल राहत नाही. परंतु ही मुद्दल तुम्हाला म्हणजे जर तशी होल्ड करून ठेवली 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, नक्कीच म्हणजे इतिहास असा आहे की चांगल्या मोठ्या ज्या इंडियन स्टॉक मार्केट, इंडियन इकॉनॉमीला रिप्रेझेंट करणाऱ्या कंपन्या आहेत, या कंपन्या म्हणजे पटीमध्ये रिटर्न देतात. पर्सेंटेज तर सोडा, पटीमध्ये म्हणजे 10 पट, 15 पट. म्हणजे एखादी जर तुमची TCS, इन्फोसिससारखी कंपनीचा जर इतिहास बघितला मागच्या 20 वर्षाचा, 15 वर्षाचा, तर या कंपन्यांनी मल्टीफोल्ड रिटर्न दिलेत, मल्टिपल रिटर्न दिलेत, पटीमध्ये रिटर्न दिलेले आहेत. आणि अशा भरपूर कंपन्या आपल्या म्हणजे इंडियन स्टॉक मार्केटमध्ये आहेत, ज्या इथून पुढंसुद्धा पटीमध्ये रिटर्न देणार आहेत. परंतु आपल्या सामान्य लोकांचा एक व्ह्यू असतो की स्टॉक मार्केट म्हणजे एकतर पैसे जातात किंवा येतात, पण तो असं नाही आहे. अख्खा म्हणजे इंडियन इकॉनॉमी याच्यावर चालते. बरेचसे आपण काय करतो की फक्त वरवरच्या गोष्टी बघतो. आज मार्केट पडलं आहे, उद्या वाढणार आहे, परवा वाढणार आहे, म्हणजे पडणार आहे, या गोष्टीकडे आपण लक्ष देतो. पण याच्यापेक्षा आपण त्या कंपनीच्या बिझनेसकडे लक्ष दिलं पाहिजे, त्या कंपनीच्या जे त्याचं ऑपरेटिंग आहे त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ती कशी काम करते, त्याच्यात प्रॉफिट किती आहे, बॅलन्स शीट कशी त्याची आहे, या गोष्टी जर बघितल्या थोड्या थोड्या तर आपल्याला एक कॉन्फिडन्स येऊन आपण त्या कंपनीमध्ये स्थिरावतो आणि मग आपल्याला त्या कंपनीचं रिटर्न मिळायला तयार होतं.